नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक आहे एक Augast. तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या आपल्याला कोणत्या भागामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता जास्त राहील व कोणत्या भागामध्ये आपल्याला पाऊस हलका ते रिमझिम पाहायला मिळू शकतो. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला का दोन पावसाचा जोर जे आपल्याला कमी झालेला आहे, तर फक्त जे आपला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच जे आहे उद्या दिनांक आहे एक एक August आणि आता या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तसेच आज आहे एकतीस जुलै आणि आता जे आहे रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. तर त्यामध्ये जे आपला हिंगोली, तसेच जे आहे जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या भागामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, नाशिक आणि मुंबई, पालघर, इगतपुरी आणि दापोली, रत्नागिरी या भागामध्ये सुद्धा जे आपला आज रात्रीच्या दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच पुणे भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे अहमदनगर, बीड, लातूर, सोलापूर आणि जे आहे छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, आपलं सोलापूर, लातूर, धाराशिव आणि सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा जे आपला आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला जे आहे राहणार नाही. फक्त जे आपला हलका ते रिमझिम म्हणजे काही कोण काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे उद्या दिनांक आहे एक August. तर आता जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्याला आपल्याला जे आहे उद्या सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत जे आहे हा राज्यामध्ये हवामान कोरडे राहील. फक्त जे आपल्याला सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यामध्ये सूर्योदयाचे होईल आणि दुपारनंतर जे आहे राज्यातील पावसाचा जोर पाऊस राज्यामध्ये पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळेल. तर दुपारनंतर जे आपल्याला मराठवाड्यामध्ये जे आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल दुपारनंतर. तसे विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच गोंदिया, नागपूर या भागामध्ये आपल्याला दुपारनंतर चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि नाशिक, मुंबई, पालघर या कोकण भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल दुपारनंतर. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे आहे संपूर्ण मा महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे दुपारनंतर जे जवळजवळ सायंकाळपर्यंत म्हणजे सायंकाळी सहा वाजेपर्यंत जे आहे संपूर्ण मराठ महाराष्ट्रामध्ये जे आपला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. फक्त जे आहे सकाळपर्यंत जे आपला सकाळपासून ते दुपारपर्यंत हवामान कोरडे राहील आणि दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये पावसाला जे आहे सुरुवात होईल आणि फार काय मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला कोणत्याही भागामध्ये पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे नागपूर आणि गोंदिया या भागामध्ये थोडाफार जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तसेच उद्या रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहील.
तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे करू शकतात, कारण की आपल्या राज्यामध्ये जे आपल्याला फार काही मोठ्या पावसाची शक्यता राहणार नाही, फक्त हलका ते रिमझिम पाऊस पडणार आहे आणि तो पाऊस बी दुपारनंतरच येणार आहे. तो तो सकाळपर्यंतच काय हवामान कोरडे राहील. सकाळपर्यंत सकाळपासून ते जवळजवळ दु दुपारी बारा वाजेपर्यंत जे आहे राज्यातील हवामान जे आहे जे आहे सूर्यदर्शन होईल आणि दुपारनंतर बारा ते एकच्या दरम्यान जे आहे राज्यामधील पावसाला जे आहे ढगाळ वातावरण तयार होऊन भाग बदलत जे आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जवळजवळ आपल्याला जे आहे राज्यामध्ये तीन तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर जे आहे कमीच राहणार आहे आणि तीन तारखेच्या नंतर जे आपल्याला चार तारखेदरम्यान आपल्याला थोडाफार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे चार तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे जे आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची काय कामे राहिली असेल तर ते कामे जे आहे या दोन ते तीन दिवसामध्ये जे आपल्याला करून घ्यावी. तसेच बऱ्याचशा शेतकऱ्यांचे जे आहे जे आहे फवारणी वगैरे राहिली असेल तर शेतकऱ्यांनी जे आहे फवारणी वगैरे करू शकतात, कारण की राज्यामध्ये जे आपला पुढील दोन ते तीन दिवस जे आहे राज्यामध्ये फार काय मोठ्या पावसाची शक्यता राहणार नाही, फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला भाग बदलत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी जे आहे आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये पा पावसाची शक्यता आपल्याला जे आहे राहणारच आहे. आणि शेतकरी मित्रांनो, राज्यातील जे आहे शेतकऱ्यांनी आपले शेतीची कामे करू शकतात, कारण की सकाळ दुपारपर्यंत जे आहे हवामान कोरडे राहील आणि दुपारनंतरसुद्धा जे आहे राज्यामध्ये पाऊस येईल, परंतु पाऊस आल्याच्या नंतरसुद्धा भाग बदलत पाऊस पडणार आहे. फार काय रिमझिम पाऊस राहील, फक्त फार काय मोठ्या जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही कोणत्याही भागामध्ये. फक्त ते आहे शेतकरी मित्रांनो, जवळजवळ मुंबई आणि या कोकण भागामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो मुंबई मुंबई आणि कोक कोकण भागामध्ये तर पावसाचा पावसाची सततधार आपल्याला त्या भागामध्ये पाहायला मिळेल. त्या भागामध्ये रत्नागिरी भाग झाला, रत्नागिरी आणि जो कोकण भागामध्ये जर पाहायचं म्हणलं तर आपल्याला जे आहे सातारा, रत्नागिरी या भागामध्ये तर सतत जे आहे आपल्याला रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. मुंबई भागामध्ये सुद्धा जे आपल्याला रिमझिम पाऊस जे आपल्याला सुरूच राहील. फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यातील उत्तर महाराष्ट्रातील म्हणजे सोलापूर तसेच धाराशिव जे आहे लातूर, अकलूज, सांगली आणि जे आहे या भागामध्ये सुद्धा जे आपला उद्याच्याला जे आहे जवळजवळ सकाळपास सकाळच्या दरम्यान आपलं जे आहे हवामान जे आहे कोरडे राहील आणि दुपारनंतर जे आपल्याला पूर्ण राज्यामध्ये जे आपला हलका ते रिमझिम पावसाला जे आहे सुरुवात होईल. फक्त जे आहे राज्यामध्ये भाग बदलत जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. पण जवळजवळ जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्येच आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान दुपारनंतर ते जवळजवळ सायंकाळी सहा वाजेपर्यंत बारा वाजे बारा वाजल्यापासून ते सायं सायंकाळी सहा वाजेपर्यंत जे आहे राज्यामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला राज्यामधील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपले शेतीची कामे करू शकतात. आणि तसेच तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपला चार तारखेपासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. तर चार तारखेपासून राज्यामधील पावसाचा जोर वाढेल, परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो फक्त चार तारखेला जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता राहील आणि चार तारखेच्या नंतर जे आहे पुन्हा एकदा हवामान कोरडे राहील. आणि परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, यंदा जे आहे यंदा या ऑगस्ट महिन्यामध्ये जे आपला जो पुढचा मा उद्या एक तारखे एक तारखेपासून ऑगस्ट महिना लागणार आहे उद्यापासून, आणि या ऑगस्ट महिन्यामध्ये जे आहे पावसाची शक्यता काय जास्त राहणार नाही. फक्त जे आहे जोरदार म्हणजे पावसाचं पावसाची शक्यता कमीच राहणार आहे ऑगस्ट महिन्यामध्ये. ते फक्त जे आहे चार तारखेला थोडाफार जास्त पाऊस प भागामध्ये पाऊस पडेल आणि पण पुन्हा एकदा जे आहे पाच तारखेपासून हवामान पुन्हा एकदा कोरडे राहणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो या या ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता जास्त नसणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी आपल्या शेतीची कामे करू शकतात. फार काय मोठ्या पावसाची शक्यता राहणार नाही, फक्त जे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे रोजच पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे जवळजवळ राज्यामध्ये जे आहे नऊ तारखेपर्यंत रोज हलका ते रिमझिम म्हणजे रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल दुपारनंतर, आणि दुपार सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यामध्ये सूर्यदर्शन होईल. त्यामुळे जे आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे जे आहे करत राहावे आणि राज्यामध्ये फक्त चार तारखेला थोडाफार जास्त पावसाची पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तो पाऊस बी मुंबई भाग आणि उत्तर उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्येच आपल्याला राहणार आहे. आणि तसेच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे चार तारखेला थोडाफार जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि तीन तर तीन तारखेला म्हणजे उद्याच्या दरम्यान आणि परदेशी दोन तारखेला सुद्धा जे आपला जसे आजचे हवामान म्हणजे शेतकरी मित्रांनो जसे आजचे वातावरण आहे तसेच उद्यासुद्धा तसेच वातावरण राहणार आहे. जवळजवळ तीन तारखेपर्यंत असेच वातावरण राहणार आहे आणि चार तारखेला थोडाफार जास्त पावसाची शक्यता राहील आणि पुन्हा एकदा जे पाच तारखेपासून जे आहे पावसाचा जोर आणखीन जे आहे कमी होईल आणि राज्यामधील जे आहे आपल्या शेतकऱ्यांनी तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो तुमच्या भागामध्ये आज पाऊस झाला का खाली कमेंट करून नक्की सांगा आणि कोणत्या भागामध्ये चांगला पाऊस झाला आणि कोणत्या भागामध्ये जे आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस सध्या झाला आहे व तुम्ही जे आहे शेतकरी मित्रांनो तुमचे तुमच्या भागामध्ये जे आहे पाणीयोग्य पाणीयोग्य पाऊस झाला का खाली कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो असेच हवामान जाणून घेण्यासाठी धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.